नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे नागपंचमी. नागपंचमी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला कालसर्पदोष असेल किंवा सर्पदोष असेल, एखादी व्यक्ती अशी आहे की सतत नकारात्मकता आहे त्या व्यक्तीमध्ये, ती नकारात्मकता काही केल्यामुळे नष्ट होत नसेल, तर नागपंचमीच्या निमित्तामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता नागपंचमी हा जो सण आहे तर श्रावण महिन्यामध्येच येत असतो, कारण की श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेसाठी सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो. तर नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांचीही कृपा आपल्यावरती राहावी म्हणून मग नागपंचमीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच भगवान शिवाच्या पूजेलाही जास्त महत्त्व दिले जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यामुळे सापाबद्दलची भीती दूर होतेच, पण विषबाधेचे पण संकट टळते असे म्हटले जाते. तर ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्या व्यक्तीने मग नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे मग दोष दूर होण्यासाठी हळूहळू का होईना मदत होण्यास सुरुवात होते. मग आता हिंदू धर्मामध्ये सर्प जो आहे तर त्याला आपण नाग पण असे म्हणत असतो, कारण की हे जे आहे तर देवतेच्या स्वरूपामध्ये पूजले जातात, कारण की नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेषनागावरती विसावतात. यामुळे मग सर्वांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. म्हणून मग नागपंचमी हा जो उत्सव आहे तर आपल्याकडे अत्यंत पवित्र आणि श्रद्धेने साजरा केला जातो. तर या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्य संपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. आता हा जो सण आहे तर श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. म्हणून मग हा सण या दिवशी मंगळवारच्या दिवशी 29 जुलै वार आहे मंगळवार, या दिवशी हा सण साजरा होणार आहे. तर आता नागपंचमी या सणाच्या दिवशी सर्पाला जास्त महत्त्व का दिले जाते, कारण की एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता. शेतकऱ्यांचे नांगर चुकून एका नागिनीच्या बिळावरती गेले आणि नागिनीचे पिल्लं मरण पावले. मग त्या नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो जो मुलगा आहे तर तो मुलगा मरण पावला. त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची पूजा केली आणि क्षमा मागितली. तेव्हा मग त्या नागिनीचा कोप शांत झाला आणि शेतकऱ्याचा जो मुलगा आहे तर तो परत जिवंत झाला. अशा पद्धतीची ही जी कथा आहे तर नागपंचमीची ही कथा आहे. म्हणून मग प्रत्येक ठिकाणी नागपंचमी साजरी करत असताना जिथे कुठे नागाचं वारूळ आहे तर त्या ठिकाणी जाऊन महिला म्हणा किंवा स्त्रिया पूजा करत असतात आणि दिवसभर उपवास करून मग हा उपवास संध्याकाळी सोडला जातो. आता ही जी पद्धत आहे तर ही पद्धत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे, त्यामुळे तुमच्याकडे ज्या पद्धतीने नागपंचमी उत्सव साजरा करतात त्या पद्धतीने तुम्ही नागपंचमी उत्सव साजरा करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच महिलांच्या जवळपास वारूळ वगैरे नसेल तर मग त्या महिला काय करतात की मंदिरामध्येच पूजा करण्यासाठी जात असतात, की कारण की शहरी भागामध्ये वारूळ नसतं, त्यामुळे मग मंदिरात पूजा करत असतात. आणि काही महिला काय करतात की ज्यांना मंदिरात किंवा ज्या नोकरी वगैरे करत असतात तर त्या मग घरीच फोटो वगैरे ठेवून मग घरीच पूजा करण्याची पण अशी पद्धत आहे. तर आता या दिवशी मग नागपंचमीच्या दिवशी आता एखाद्या व्यक्तीला कालसर्पदोष असेल तर त्यावेळेस मग त्या व्यक्तीसाठी मग आपल्याला काय करायचं आहे आजच्या दिवशी. आता आपण काही असे तिथी वगैरे आहेत की महत्त्वाच्या, त्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या तर त्या व्यक्तीमधील नकारात्मकता निघून जाते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये दोष असतील, त्या व्यक्तीला दोष सांगितला असेल तर मग घरामध्ये धन प्राप्त होत नसेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये कितीही केल्या काही ना काही अडचणी येत असतील, त्या व्यक्तीला सतत अडथळे निर्माण होत असतील तर मग ज्यावेळेस सकाळी लवकर उठून मग स्नान करत असताना कापुराची वडी टाकायची आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये, एक वडी टाकू शकता तुम्ही. तर ही वडी टाकत असताना भीमसेनी कापूर असेल तर सर्व लवकर प्रभाव पडतो, जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही साधा कापूर असेल तरी तो एक वडी टाकू शकता. भीमसेनी किंवा साधा कापूर जरी टाकला तर कापुराची वडी टाकल्यामुळे गरिबी दूर होते आणि त्या व्यक्तीमधील ज्या पण काय अडचणी असतील तर ते दारिद्र्य पण नष्ट होते. म्हणून मग आजच्या दिवशी म्हणा कापुराची एक वडी आवर्जून टाकायची आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे दूध. आता हे जे ज्यावेळेस आपण 2 चमचे किंवा 1 चमचा दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण की दूध टाकत असताना आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे, गरम केलेलं दूध न टाकता. कारण की दूध आपण नागदेवताला पण दूध अर्पण करत असतो, जिथे कुठे वारूळ वगैरे असेल, ज्यावेळेस आपण पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळेस मग नागदेवतासाठी आपण एक वाटीभर दूध घेऊन जात असतो. म्हणून मग सकाळी पण तुम्ही स्नान करत असताना 1 चमचाभर दूध मग आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण की दूध आपण नागदेवताला अर्पण तर करतच असतो, म्हणून नागदेवताची आपल्यावरती कृपा राहावी, नागदेवता आपल्यावरती प्रसन्न व्हावे म्हणून मग आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर दूध टाकायचं आहे. पण ज्यावेळेस आपण नागदेवताला पण दूध घेऊन जात असेल त्यावेळेस पण कच्चं दूध घेऊन जायचं आहे, गरम दूध घेऊन न जाता. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे काळे तीळ. तर काळे तीळ आपण स्नान करत असताना काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे त्या व्यक्तीला जर पितृदोष असेल तर त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग त्या व्यक्तीला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचं आहे. आता घरातील यामुळे काय होतं की दोष पण दूर होतात त्या व्यक्तीचे आणि त्या व्यक्तीची गरिबी पण नष्ट होते, घरामधील दारिद्र्य दूर होते, त्या व्यक्तीची नकारात्मकता दूर होते. म्हणून मग ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू मग स्नान करताना आजच्या दिवशी आवर्जून टाकायचं आहे. आता ज्यावेळेस घरातील महिलां स्नान करत असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे की नागपंचमीच्या दिवशी चुकूनही केस धुवायचे नाहीत. जर तुम्ही चुकूनही केस धुतला तर जे केस आहेत, जे केस निघतात केस धुल्यानंतर, तर ते केस नागाच्या तोंडात जातात. म्हणून मग आपल्याला इतर जे संकट येतात, विघ्न येतात, काही ना काही घराला दोष वगैरे लागत असतात. आता बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहिती नसतात, म्हणून मग नागपंचमीच्या दिवशी कोणतीच महिला केस धुत नाही. तर नागपंचमीच्या दिवशी जर आपण चुकून केस धुतले तर आपल्या घराला हे सगळे मग दोष वगैरे लागतात, संकटे आपल्यावरती येतात. स्नान करताना सर्वप्रथम काय करायचं आहे की कारण की आपण डोक्यावरून म्हणजे स्नान करत नाही, म्हणून मग उजव्या खांद्यावरून पाणी घ्यायचं आहे, स्नान करायचं आहे. हा जो सण आहे तर हा लहान मुलांच्या प्रगतीसाठी, लहान मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आपण मानला जातो हा सण. म्हणून मग लहान मुलांसाठी पण हा उपाय तुम्ही करू शकता. आता घरातील लहान मुलं जे आहेत तर सतत आजारी वगैरे पडत असतील किंवा मोठे व्यक्ती जरी असतील तरी पण तुम्ही त्या व्यक्तीसाठी पण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकू शकता. आता आपण लहान मुलांचं औक्षण तर आजच्या दिवशी करतच असतो, तर मुलांनाही ह्या सगळ्या वस्तू किंवा ज्या मुलांना जो त्रास असेल तर त्या वस्तू मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून मग स्नान करायला द्यायचं आहे. तर घरामध्ये एखादी वयस्कर व्यक्ती असेल किंवा एखाद्या व्यक्तीला आजार असेल तर त्या व्यक्तीच्या पण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आपल्याला स्नान करत असताना टाकायच्या आहेत. कारण की या सगळ्या वस्तू आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर त्या व्यक्तीतील जे आपण काय दोष वगैरे असतील तर ते दोष दूर होतात आणि घरातील व्यक्तींचं आजारपण दूर होतं आणि घरामधील प्रत्येक व्यक्तींचं दारिद्र्य नष्ट होतं. म्हणून मग हा उपाय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.